तीच वासना. आणि मग त्या वासनेप्रमाणे आणि त्या कर्माप्रमाणे जीवाला मूढा जन्मनी जन्मनी मोहित झालेला तो मूढ, त्या कर्मामुळे आसक्त झालेला, मोहित झालेला. आणि म्हणून मोहित झाल्यामुळे त्या वासनेप्रमाणे त्याला पुन्हा पुन्हा जन्म, जन्मनी जन्मनी, किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, पडिलो आवर्ती भोवरा, ओळसा थोरा माया जाळी. या माया नदीमध्ये, भवनदीमध्ये हा जीव फिरतोय. पण महापुरुष, साधू, महात्मे, सत्पुरुष अवताराला येतात, कार्य ठरवून येतात, कार्य ठरवून. हे पहा, पेशंटही दवाखान्यात जातो आणि डॉक्टरही दवाखान्यात जातात, पण दोघांची कामं वेगळी आहे. पेशंट आजारी आहे म्हणून जातो आणि डॉक्टर आजाऱ्यांना बरं करायला जातो. म्हणून दोन्ही माणसं एका जागेवर दिसले, दोहीशी समान लेखू नये. बरं, शाळेमध्ये विद्यार्थी जातो, शिक्षक आणि शिक्षिकाही जातात, पण विद्यार्थी ज्ञानार्जन करायला जातो आणि शिक्षक आणि शिक्षिका ज्ञानदान करायला जातात. दोघांना एकसारखं लेखता येईल का? म्हणून तुमच्या आमच्यामध्ये संत महात्मे राहिले, आमच्यात त्यांनी अवतार घेतला, त्यांना आमच्यासारखं मानण्याचं कारण नाही. संत नवती
जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे,
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र नदी
संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र समुद्रच आहे. नदी कितीही मोठी असली म्हणून नदीला समुद्राची उपमा देता येत नाही. नदी एक सामान्य प्रवाह आहे, समुद्र महान व्यापक आहे. समुद्र नदी नव्हे पैगा, समुद्र कधी नदी आणि नदी कधी समुद्र होऊ शकत नाही. पाषाण म्हणून नये लिंगा. आपण ईश्वराच्या ज्या मूर्ती बसवतो, देवी देवता संत महापुरुषांच्या, त्या पाषाणमय धातू स्वरूप, काष्ट स्वरूप अशा पद्धतीने बनवल्या जातात. मृत्तिकेच्याही असतात, मातीतून बनवलेल्या मूर्ती अशाही असतात. काष्ट म्हणजे लाकूड, लाकडापासून बनवलेल्या मूर्ती. धातू स्वरूप लोखंड, पितळ, चांदी, सोनं याच्याही मूर्ती बनवल्या जातात. पंचधातूंच्याही मूर्ती पूर्वी असायच्या. आता अलीकडे चोऱ्या माऱ्या एवढ्या वाढल्या की देवाच्या बाबतीत सुद्धा काळजी करण्याचे दिवस आले. आता जिथे देवाची एवढी काळजी करावी लागते तिथे जीवांनी किती काळजी घेतली पाहिजे. थोडे काळजीपूर्वक जगण्याचे दिवस आहे. विठाला विठाला. सुरक्षेची काळजी, आरोग्याची काळजी, प्रवासाची काळजी, कौटुंबिक निर्णय घेतानाची काळजी, अशा अनेक काळजी घेण्याचे दिवस आहे. पूर्वीचा काळ हा फार सोपा होता. माणसं साधी होती, पण फसवा फसवीचा प्रकार कमी होता, त्यामुळे फार काळजी घ्यावी लागत नव्हती. काहीही निर्णय सहज घेतला तरी तो योग्य ठरायचा. आज परिस्थिती थोडी कठीण आहे. मुद्दा इतकाच आहे, मूर्ती वेगवेगळ्या, दगडापासून फक्त मूर्तीच बनवली जाते का? पायरी आहे, भिंत आहे, नाना प्रकारच्या कलाकृती आहे आणि तसेच पडलेले काही दगड आहे. पण ते दगड आणि त्याच दगडातून केलेली मूर्ती आता या दोघांना सारखं लेखता येईल का?
पायरी प्रतिमा एकची पाताळ, पायरी प्रतिमा एकची पाताळ, दोन्ही समान भजन, दोन्ही समान भजन. पायरी प्रतिमा एकची पाताळ,
फार गोड अभ्यासपूर्ण प्रमाण या ठिकाणी दिलं. पायरी प्रतिमा.